समूचा बर्थडे आहे एक मेला. सो आता आम्ही चाललोय केक घेऊन तिचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. तिला माहिती नाही की आम्ही येणार आहोत. सो आता चाललोय, बघू ती काय करते. अगं हळू, एवढ्या जोरात ठोकते. Birthday girl, happy birthday. पाया कोण पडतंय? आणि ही आता जेवते, ही जेवायचा टायमिंग. अच्छा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Samu, happy birthday to you, bless you, may God bless you, happy birthday to you.
तू अजून केक घ्या तू अजून केक घ्या आणि मग तोड.
ए नको नको अवनी, ए नको नको.
बहिणीचा मेकअप झालाय, चालू आहे मस्त पैकी. उगाच नाटकं करू नको. मग आज तू डान्स क्लासला जाणार ना? आणि मम्मी पप्पा?
हो बांधू असं कोणी बांधू अक्षय, कोणी बांधू?
बहिणीचं भलतंच चालू आहे.
केस त्या गरमीत काय बांधायची?
तुझं ठीक आहे का? माझं काय बांधू आता, मला तेच नाही समजत आहे. संध्याकाळी
संध्याकाळी सेट करणार.
सेट केल्यावर मग काय नाही ना इथनं.
तू स्टार्टिंग कर, मी नाही स्टार्टिंग करणार.
झाले की नाही टिकली?
असं नका बघू अहो येते मला की शंभर
जाऊ दे, ओव्हर ऍक्ट करू नको.
गाते मी नको ना, खराब होतं. दिसते बारी सनू अप्सरा काय ए नखरेवाली किती काय
अवनी, काजळवाना गाणं काय? बरोबर आहे.
आणि तिने.
जास्त घाम पण नको करू, म्हणजे जास्त एक पण नको करू, बरोबर? लिपस्टिक लाव तर मेकअप पूर्ण होईल, हो की नाही अवनी?
तयारी झाल्याच्या नंतर आम्ही हॉलवरती आलो आणि आम्हाला थोडा उशीरच झाला होता. हॉलवरती सगळ्यात पहिले गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि पुढे आलो आणि थोडा वेळ बसलो. त्यानंतर मग लगेच जेवायला गेलो. जेवणामध्ये खूप छान मेनू होता आणि जेवणसुद्धा खूप छान होतं. मी आणि बाला इकडे जेवायला बसलो. अक्षय त्याच्या फ्रेंडसोबत जेवायला बसला होता. इकडे सार्थ आणि वेदू दोघं जण आमच्या सोबत होते आणि हॉल पण खूप छान होता. अवनी नाही आली कारण तिची ती डान्स क्लासला होती, त्यामुळे तिला नाही आणलं. आणि हे सुंदर असं डेकोरेशन. इथे आता नवरा नवरीची एंट्री झालेली आहे. आम्ही एक ह्या साईडला होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ ह्या अशी बॅक साईडने घेतली गेलेली आहे. त्यानंतर मग आम्ही प्रेझेंट वगैरे दिलं आणि त्यांना विश केलं आणि मग लगेच तिकडनं निघालो, कारण का संध्याकाळी लगेच समूचा बड्डे होता एक मेलाच. त्याच्यामुळे म्हटलं की जास्त वेळ आम्ही थांबलो नाही, थोडा वेळ घरी गेलो, कारण अवनीचे कपडे पण घ्यायचे बाकी होते. त्यामुळे मग म्हटलं लवकर घरी जाऊन लगेच संध्याकाळी आम्हाला मार्केटला सुद्धा जायचं होतं आणि समूचा बड्डे सुद्धा होता. आणि इकडे रुखवत पण खूप सुंदर होती. लग्न वगैरे वरून आलो, तशीच पटकन कपडे वगैरे चेंज केले आणि लगेच निघालो. आज परत अवनीला ड्रेस बघायला चाललोय, कारण त्या दिवशी आम्हाला ड्रेस मिळाला नाही. तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्ही पोस्ट नाही केलाय. व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर तुम्हाला कळेल की कुठे कुठे फिरलो आणि काय झालं आमच्यासोबत ते. सो आता तिला पुन्हा घ्यायला आलोय क्लासच्या इथे आणि तिला घेणार आणि मग जाणार. हा जरा मोठा वाटतोय ना, असं वाटतंय मला. असं मोठा सूट करतोय की नाही काय माहिती. घातलाय कारण खूप ऊन आहे. स्कार्फ पण नाही घेतला, एवढा घाईघाईत निघालो. अवनी मॅडम अजून आले नाहीयेत. अक्षय गेला तिला घ्यायला आतमध्ये. कशाला धावते धावते कशाला? आता आम्ही मेलॉन मध्ये आलोय. जागा नाही, जागा नाही भेटली ह्याला.
आज कॅमेरामॅनचा बर्थडे.
कॅमेरामॅन.
आज कॅमेराचा स्वतः बर्थडे.
स्वतः ब्लॉगवर कॅमेरामॅन झालेले.
काय झालं तुझं?
काय ग अशी करते? हिच्या पडेला पण असंच करू का आपण? हा? हिच्या पडेला पण आपण असंच करू. या अवनी, शिस्तीत अवनी.
ये होता है डर, ये डर होना चाहिए. अवनी कम ऑन, अवनी कम ये डर होना चाहिए.
तांदूळ फेकून मारायचे.
नाही का नीट लाव.
हे भरायला नाही, हे भरवत आहे. हा
दिलं
फेकून मार, मार फेकून. तू नको फिरू, मीच फिरते अशी.
हो हो.
आरामशीर आराम.
नशीब आवनीने आज शिस्तीत लावलं ना, तर असं लावलं असतं.
अशी लावते.
ए हा रे समू, ढोल ढोल वाजवत नाही त्याला सांग फोन करून वाजवा.
ये ये घे आठ नीट नाही माहित.
हळू हा, तुझा हात.
ए
पंधरा कंप्लीट, सोळावा चालू झालं. ए हळू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Samu, happy birthday to
Sharu काय लिहिलं?
S A M U.
समूच आहे.
वरती बघ. हा.
Happy birthday to you, happy birthday. परत परत हॅपी बर्थडे.
Happy birthday dear Samu, happy birthday to you.
ए समूची मजा. गिफ्ट.
मुझे मजा.
त्याचे नाही फोटो चांगले.
आणि ती काय?
काय सांगायची सर?
बापाने दिले.
Plus side business येतो सलूनच्या नंतर साईड बिझनेस.
हे अवनीनी दिले ते अवनीनी.
काकी तिथे
चला, ते स्टार्टिंगला नाही करत. हा हम्म. नाही, आवाज नाही मोठा. हा आता आवाज आला.
सो आता इकडे पप्पा गाणं बोलतायत आणि इकडे जेवतायत सगळे.
नाही तर बँजोवाले बँजोवाले तिथं बसले.
मग तो कैसे वाजवणार पावरेट? मी लाईव्ह सिंगिंग वाला आहे, माझ्याकडे हेच असणार ना.
हे बघा पियानो आहे हा.
पियानो नाही, गिटार आहे, गिटार.
हा तेच ते.
हम्म. हम्म. थांब जरा, बसत नाही. आज जरा ते सकाळी जरा त्रास झाला ना, धुळीत गेलो होतो म्हणून जरा.
औषध
नाही, आज ड्राय डे.
नको पण राहून द्या तुम्ही.
अरे बोल, कधीपर्यंत लागतोय
गाणं नाही आठवत.
काय लीला
थांब जरा, इथे स्क्रू ढिले ढिले झाले.
मागणं आहे ना ते.
अच्छा, सॉरी.
लग बघ जाता ते करा ना पप्पा. पप्पा पप्पा लग बघ जाता मग वळून ते करा ना.
हा कुठला?
लग बघ लग बघ जाता
लग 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 थांब, आधी चाल बसते की बघू. बघायला लागतं ना सगळे ऍडजस्टमेंट.
सूर सूर वरचा गेला.
ल लग बघ
<laughs> लग.
चाल तुरु तुरु आला.
हा चाल तुरु तुरु तुझी के.
ते गिटार वरती बसेल का? हा ए, आला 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 आला.
झालं जेवण आमचं इथं.
पप्पा.
आचार्य मूर्त नाही लागत.
तो सांगू तिकडे काम करत आहे, ती जेवत नाही आहे.
ए,
पप्पा काय बोलतात?
ए, त्याला त्याला काकडी टाक, काकडी देतात.
नको नको.
एक एक.
नको.
हा, चल.
एक एक आहे.
प्रार्थना केलीस?